तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक पारंपरिक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे सोललेल्या मुगाचं बिरडं. अगदी उत्तम असं तयार होतं. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे एवढे सारे मूग कसे सोलायचे? तर तुम्ही इथे बाजूला एक शॉर्ट व्हिडिओ बघत असाल, तर ह्यामध्ये मी दाखवलेलं आहे की हे जे मूग आहेत हे आपण झटपट असे कसे सोलू शकतो. तर ते आधी आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवावे लागतात आणि त्याची सगळी सालं ही वरती आल्यानंतर अगदी सहज अशी आपल्याला काढता येतात. तर ह्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की जाऊन पहा आणि झटपट अशी ही मुगाची सालं काढून आजची ही उसळ नक्कीच बनवून बघा. तर ह्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या आपल्याला लागणार आहेत भरपूर साऱ्या, त्याचबरोबर फोडणीचं साहित्य ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरीदाणे. तर सर्वात आधी आपण हिरव्या मिरच्या ज्या आहेत ह्या आपल्याला त्याचे लांब तुकडे करून घ्यायचे आहेत. ह्या तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा अगदी थोड्याशा खडबडीत अशा वाटून घेऊ शकता. ह्यामध्ये आपल्याला पाणी न घालता आपल्याला त्याला झेजरून फक्त घ्यायचं आहे. तर मी ते खलबत्त्यानेच वाटीमध्ये थोडंसं तुम्ही बघाल हे मी झेजरून घेतलेलं आहे. तर आपल्या इथे मिरच्या झेजरून झालेल्या आहेत, खूप बारीक करायच्या नाही आहेत. म्हणजे तर ह्या मिरच्या जेव्हा उसळीमधल्या दाताखाली येतात तेव्हा एक छान असा ठसका जो आहे तो ह्याचा लाग-, लागतो. तर ह्याचबरोबर इथे मी अर्धा वाटी खवलेलं नारळ आणि त्यामध्ये मिरीदाणे घालून एकत्र करून मी हे मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेणार आहे. फोडणीसाठी कढीपत्ता आणि भरपूर सारी कोथिंबीर. यामध्ये आपण कांदा लसूण ह्याचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे ही जी उसळ आहे ही खास करून काही सणासुदीच्या निमित्ताने किंवा जर काही घरामध्ये कार्य असेल तर त्यावेळेला खास करून आमच्याकडे बनवली जाते. तर आता फोडणीसाठी मी तेल घालून घेतलंय. फोडणी अगदी खमंग अशी व्हायला पाहिजे. तर तेलाचं टेम्परेचर अगदी परफेक्ट असं झाल्यानंतर, गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहेत. तर आता ह्यामध्ये आपण ज्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या झेजरून घेतल्यात त्या आपण ह्यामध्ये घालायच्या आहेत. आणि आता आपल्याला ही फोडणी जी आहे ती दोन ते तीन मिनिटांसाठी तेलामध्ये अगदी छान व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या मिरच्यांचा जो तिखटपणा आहे तो सुद्धा ह्यामध्ये उतरेल. हिरव्या मुगाचे मी माझ्या चॅनलवरती झटपट असे तयार होणारे कुरकुरीत डोसे सुद्धा दाखवले आहेत आणि त्याला भरभरून असा प्रतिसाद मिळाला आहे. तर तो सुद्धा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तो पाहिला नसेल तर तो सुद्धा नक्कीच पहा. तर आपली फोडणी आता तयार खमंग अशी झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे मूग सोलून घेतलेले आहेत हे आपण ह्यामध्ये घालणार आहोत.
खूप वेगळी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे. मूग हे खूप छान लवकर अगदी शिजले जातात, शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. पण ह्या उसळीचा जो स्वाद आहे, ह्यामध्ये घातलेल्या मिरच्या, त्याच्यावरती घातलेली आपण खमंग अशी फोडणी आणि घातलेलं खोबरं, ह्यामुळे एक छान वेगळी टेस्ट ह्या आपल्या भाजीला येते. अगदी करायला सोपी आणि कमीत कमी अशा इंग्रेडियंट्समध्ये तयार होते. तर मूग घातलेले आहेत ते मी परतवून घेतलेत आणि आता हे आपल्याला शिजवून घेण्यासाठी मी त्याच्यावरती झाकण ठेवून आपण वाफेवरती पाणी ठेवणार आहोत. म्हणजे जसं मूग आपले गरम होतील आणि आतमध्ये जे पाणी आहे ते हळूहळू कमी होईल, तसे आपल्याला वरचं गरम पाणी आपण आतमध्ये घालून आपले मूग जे आहेत ते व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघाल झाकणावरचं पाणीसुद्धा गरम झालंय आणि आपल्या मुगाला सुद्धा एक वाफ आलेली आहे. तर पुन्हा एकदा थोडंसं आपण परतवून घेऊया. अजून मी ह्यामध्ये आतमध्ये पाणी घातलेलं नाहीये, तर झाकणावरती जे पाणी आता गरम झालंय हे आता ह्यामध्ये आपण घालून घ्यायचंय. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मूग जे आहेत हे आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचे नाहीयेत, कारण ते लगेच शिजल्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळेला मुगाचा अगदी पिठगळ असे होऊन जातात. तर ह्या भाजीमध्ये मूग हा आहे हा अगदी अख्खा राहणं खूपच गरजेचं आहे. तर पुन्हा मी झाकणावरचं पाणी आतमध्ये घातलंय. मूग आपले शिजतायत तोपर्यंत मी इथे आपण खोबरं आणि त्यामध्ये आपण मिरीदाणे घालून पाणी न घालता हे सुद्धा आपण वाटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता हे आपण वाटण जे आहे हे बाजूला ठेवून देऊया आणि आपले मूग जे आहेत ते इथे पुन्हा सात ते आठ मिनिटांनंतर आपण चेक करणार आहोत की आपले मूग कसे व्यवस्थित शिजले आहेत का. ते एकदा चेक करून बघते. छान मऊ असे आपले मूग इथे तुम्ही बघाल शिजलेले आहेत. आता आपल्याला जास्त ओव्हर कुक करायचे नाही आहेत, नाहीतर हे सगळे जी भाजी आहे ह्याचा गोळा होऊ शकतो. तर ह्यानंतर आता ह्यामध्ये मी हळद घातली आहे, चवीपुरतं मीठ घातलंय. हळद आणि मीठ आपल्याला मूग शिजल्यानंतरच घालायचे आहेत. चवीपुरती साखर घातलेली आहे. हळद आणि जर तुम्ही मीठ आधी घातलं तर मूग शिजायला कठीण जातात, तर त्यासाठी ही टीप जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. हे दोन्ही गोष्टी आपण नंतर घालायच्या आहेत. हळदीचा छान रंग आलेला आहे आणि आता पुन्हा एकदा एक दोन मिनिटांसाठी फक्त आपण ह्या भाजीला उसळीला आपण वाफ काढणार आहोत. पण त्यापूर्वी आपण वाटून घेतलेलं जे खोबऱ्याचं खोबरं आणि मिरीचं वाटण आहे हे आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे.
या खोबऱ्यामुळे एक छान गोडवासुद्धा या भाजीला येतो. मिरीमुळे एक छान ठसका असा आपल्या ह्या उसळीला येतो. व्यवस्थित परतवून घेऊया आणि अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी हा सगळे जे पदार्थ आहेत ते एकजीव होण्यासाठी आपण दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं. भाजी खाण्यासाठी तयार झालेलीच आहे. वरतून छान मस्त भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि गरमागरम ही सोललेल्या मुगाचं हे जे बिरडं आहे हे खाण्यासाठी सर्व करायचं. गरमागरम हे मुगाचं बिरडं आणि सोबत चपाती किंवा अगदी साधा वरण भात आणि तोंडी लावायला हे जर मुगाचं बिरडं असेल तर जेवण अगदी उत्तम असं होतं. नक्की ट्राय करून बघा, वेगळी रेसिपी आहे. सारस्वतांकडची ही पारंपरिक रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करा. झटपट तर होतेच, पण त्याचबरोबर ती पौष्टिकसुद्धा आहे, कमी साहित्यातसुद्धा होते. नक्की करून पहा.